बाबासाहेबजी पाटील साहेब, माजी मंत्री आणि आमदार संजयजी बनसोडे साहेब आणि आमदार विक्रमजी काळे साहेब या तीन प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष मकरंदजी सावे साहेब, प्रदेश सरचिटणीस व्यंकटरावजी बेदरे साहेब, मुर्तुजाजी खान साहेब, अंकुशजी नाडे साहेब आणि प्रणिताताई सूर्यवंशी आणि इतर सर्वच पदाधिकारी हे आपल्याला इथं पत्रकारांना संबोधित करण्याकरिता उभे आहेत, उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम आदरणीय आमदार विक्रमजी काळे साहेब यांना विनंती करतो की आपण पत्रकार बंधूंना या ठिकाणी संबोधित करावं.
आज पत्रकार दिन आहे, त्यानिमित्तानं मी पहिल्यांदा आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देतो. आणि विशेष सांगायला आम्हाला आनंद होईल की आम्ही पत्रकारांना सुद्धा उमेदवारी दिलेली आहे. श्री मकानदार हे आमचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत, त्यांनी मागणी केली आणि ती योगायोगानं प्रभाग 12 मधून त्यांना संधी देण्याचं काम सुद्धा झालेलं आहे. आज महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक अनेक कालावधीनंतर या ठिकाणी होते आणि त्या निवडणुकीच्या जेव्हा सुरुवात झाली तेव्हा राज्यामध्ये महायुती आहे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे तीन प्रमुख पक्ष आहेत आणि म्हणून संख्येनं मोठा भाऊ म्हणून भाजपकडे आम्ही मैत्रीचा हात पहिल्या दिवसापासून केलेला होता की राज्यात महायुती आहे तेव्हा आपण पण जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून ह्या निवडणुका लढवू. आता महानगरपालिकेची निवडणूक आहे ती आपण एकत्र लढवू आणि त्या अनुषंगानं त्यांना मी सूचना केली की आपले जिल्हाध्यक्ष असतील, आपले विधानसभेचे ज्यांनी उमेदवारी या ठिकाणी केली त्या ताई असतील, आपले आमदार या ठिकाणी भाजपचे आहेत, पवारजी असतील, कराडजी असतील, आपण आहेत निलंगेकरजी, आपण सगळे एकत्र बसू आणि ज्या काही तुमच्या जागा असतील, आमच्या असतील, त्याच्यावर शेवटी एकत्र यायचं म्हणल्यावर दोन पावलं आम्हालाही सरकावे लागतील, तुम्ही सरकलं पाहिजे. ही सामंजस्य भूमिका आमचे मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब, आदरणीय संजयरावजी बनसोडे साहेबांनी घेतलेली होती आणि त्या अनुषंगानं पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशा पद्धतीने ही चर्चेच्या फेऱ्या पण झाल्या.
अनेक जागावर एकमत पण झालं. शेवटी एक दोन जागावरती विषय राहिला, त्याही बाबतीमध्ये आम्ही सामंजस्याची भूमिका घेतलेली होती. परंतु अगदी शेवटच्या आदल्या रात्रीपर्यंत ते आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला मताची फाटाफूट करायची नाही आणि इथं महायुतीचाच महापौर शहरामध्ये झाला पाहिजे अशी भूमिका सुद्धा आमची तर होतीच होती, परंतु त्यांच्याकडूनही मांडली जात होती. परंतु जेवढ्या काही बैठका झाल्या ह्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही अनेक वेळेला त्यांना म्हणलो की आज जिल्हाध्यक्षांना बोलवा, बाकीच्या नेते मंडळींनी बोलवा, जेणेकरून त्यांचे पण काही उमेदवार असू शकतात, त्यामुळे त्यांचेही जागावर चर्चा होईल. परंतु ह्या सगळ्या चर्चेमध्ये फक्त त्यांच्या वतीनं संभाजीराव पाटील निलंगेकर यांनीच आमच्याशी चर्चा केली. आम्ही मात्र, मी स्वतः असेल, संजयजी बनसोडेजी असतील, मंत्री महोदय असतील, आमचे शहर जिल्हाध्यक्ष मकरंदजी साबे असतील, मुर्तुजाबाई असतील, विक्रांतजी असतील, आम्ही सगळे मिळून आमच्या या प्रत्येक चर्चेला उपस्थित होतो. परंतु शेवटी त्यांना ते करायचं नव्हतं आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं स्वतंत्रपणाने या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलं आणि त्या अनुषंगानं आम्ही 60 उमेदवार आमच्या अधिकृतपणे घड्याळाचं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. या लातूर शहरामध्ये, लातूर हे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये एक शैक्षणिक हब होऊ पाहत आहे. शिक्षणाचं एक प्रमुख केंद्र म्हणून त्या ठिकाणी बघितलं जात आहे. नव्हे तर मग व्यापाराचं सुद्धा एक प्रमुख केंद्र आपलं लातूर शहर आहे. कर्नाटकची सीमा असेल, आंध्रची सीमा असेल, ह्या सीमेवरती असल्यामुळं तिथूनही लोक व्यापारासाठी आपल्याकडे येतात आणि म्हणून व्यापाऱ्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे, उद्योगाला चालना मिळाली पाहिजे, शहर नेहमी स्वच्छ असलं पाहिजे, इथल्या पार्किंगची व्यवस्था चांगली झाली पाहिजे, इथं सगळीकडे अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं पाहिजे, इथं स्वच्छता झाली पाहिजे, हरित लातूर झालं पाहिजे, आलेलं पाणी वाचवलं पाहिजे, सगळ्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी नियमितपणाने मिळालं पाहिजे. ह्या ज्या काही भौतिक गरजा किमान जनसामान्यांच्या असतात त्या करण्यासाठी आणि ते करण्याची ताकद आमचे नेते माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्यामध्ये आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं बारामतीचा विकास केला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्यांच्याकडे होती, त्याचा विकास करण्याचं काम त्या ठिकाणी केलं, एक मॉडेल शहर म्हणून बनवण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली लातूर सुद्धा व्हावं ही उमेद घेऊन आम्ही सर्व मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार घेऊन या निवडणुकीला सामोरे जातोय. आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
साहेब, अरे साहेब, अहो साहेबच सांगतो.
आज आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलं आहे. या बैठकीला उपस्थित असलेले माजी मंत्री, माझे मित्र संजय भाऊ, आता ज्यांनी आपल्याला हितगुज केलं ते आमचे ज्येष्ठ सहकारी काळेसाहेब, विक्रांतजी गोजमगुंडे, मुर्तुजाबाई, शहराचे अध्यक्ष मकरंदजी सावे, सुरेशीताई बेदरे साहेब, अंकुशरावजी नाणे, उपस्थित माझ्या पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम आज दर्पण दिनाच्या निमित्तानं माझ्याही वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. 15 तारखेला होऊ घातलेलं मतदान आहे. आत्ताच काळे साहेबांनी सांगितले की 70 पैकी आपण 60 ठिकाणी पुरस्कार सहित या ठिकाणी उमेदवार दिलेले आहे. आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवायची आहे. अधिक कुणाकडं अधिक न उणं धुणं करता या शहराला विकास कसा करता येईल, इथल्या प्रायोरिटीज काय आहेत. पहिल्या सुरू या शहराला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. त्या संदर्भात एक चांगल्या प्रकारचं नियोजन करून आणि गल्लीगल्लीमध्ये आपल्याला ATMच्या माध्यमातून देखील पाणी कसं देता येईल लोकांच्या मागणीप्रमाणे. त्याचबरोबर आत्ता सांगितल्याप्रमाणे हे एज्युकेशन हब आहे आपलं. महाराष्ट्रातून इथं लोक येत असतात. नगरपालिकेच्या माध्यमातून ही लायब्ररी करून इथल्या भागातल्या लोकांना पुण्याला जाण्याची आवश्यकता पडू नये, त्याच्या संदर्भात देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि गल्ली गावागावामध्ये काही ठिकाणी जागा जिथं असेल तिथं काही तरुणासाठी आपल्याला त्या ठिकाणी जिम, योगासनासाठी करता येईल. वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना देखील आपल्याला विरंगुळासाठी त्या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक करून त्यांना सुरक्षित त्या ठिकाणी कसं करता येईल त्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आज बघतोय सगळ्यात जर प्रश्न बघितला तर एका अस्वच्छतेमुळं बरेचसे प्रश्न आपले निर्माण होतात. आपण स्वच्छतेवर जर अधिक लक्ष दिलं आणि पिण्याचं पाणी तर आपले 30-40% आपले मूलभूत प्रश्न सुटले असतात. लाईटच्या संदर्भात देखील अशीच परिस्थिती आहे. ऑफिसमध्ये देखील आपल्याला एका खिडकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कसं आपल्याला कामकाज लवकर करता येईल, वेळेच्या आत करता येईल, त्या पद्धतीनं त्याही ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि आताच काळे साहेबांनी सांगितले की आपले नेते अजितदादा पवार साहेब याच्या नेतृत्वाखाली आज आपलं सरकार काम करत आहे. त्यांनी केवळ पिंपरी चिंचवड बारामतीचंच नाही तर आता त्यांनी बीडचं पालकमंत्री म्हणून चार्ज घेतला. तर कल्पनाच गेल्या आठवड्यामध्ये बीडमध्ये देखील मी काळेसाहेब आम्ही त्याही कार्यक्रम काँग्रेसकडे देखील अशी थोडीशी नाराजी आहे, यांच्याकडे नाराजी आहे आणि त्याचा फायदा आम्हाला होईल वाटतं.
आज असदुद्दीन ओवैसी लातूर शहरामध्ये आले होते. त्यांनी असं भाषणात संबोधताना असं संबोधलंय की राष्ट्रवादीला मत दिलं तर ते भाजपाला जाईल असं पण लिहिलं.
नाही ना, आम्ही त्यांच्यासोबत विकासाच्या मुद्द्यावर युती केलेली आहे, हे मागे सिद्ध करून दाखवलं आहे. अल्पसंख्याक आमच्या सोबत आहेत म्हणून ते लोकांना, जनतेला माहिती आहे. त्या गोष्टीवर आता लोक विश्वास ठेवायला तयार नाही.
ठीक आहे.